पाण्यासाठी आक्रमक झालेल्या महिलांनी कर्जत तहसीलवर हंडा मोर्चा काढत या ठिकाणी टँकर सुरू करावे अशी मागणी केली आहे. आमदार रोहित पवार यांच्या कर्जत जामखेड एकात्मिक विकास संस्थेच्या माध्यमातून कर्जत तालुक्यातील दुष्काळजन्य परिस्थिती असलेल्या भागातील पाणी टंचाईग्रस्त गावात 41 टँकरद्वारे नागरिकांना घरोघरी मोफत मुबलक प्रमाणात पाणी पुरवठा केला जात होता. यामुळे अनेक गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला होता. मात्र काही कायदेशीर आणि तांत्रिक बाबींचं कारण सांगत प्रशासनानं हे टँकर बंद केले. यामुळे टंचाईग्रस्त गावातील संतप्त महिलांनी आणि राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी हे पाण्याचे टँकर पुन्हा तात्काळ सुरू करावे अशी मागणी करत सहकार बँक ते तहसील कार्यालय दरम्यान हंडा मोर्चा काढत प्रशासनाचा निषेध करत घोषणा दिल्या. तर या मोर्चातील संतप्त महिलांनी 2 तासाहून अधिक वेळ कर्जत तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करत मोर्चातील महिलांनी तहसीलदारांना टँकर बंद केल्याच्या कारणावरून धारेवर धरलं. तब्बल 2 तासाहून अधिक वेळ चाललेल्या या ठिय्या आंदोलनानंतर तहसीलदार बिराजदार यांना मोर्चातील महिलांनी आपल्या मागणीचं निवेदन दिलं. तसेच मागण्या मान्य न झाल्यास पुढील काळात यापेक्षाही तीव्र आंदोलन करू असा इशारा दिला. यावेळी बोलताना जिल्हा उपाध्यक्ष रघुआबा काळदाते म्हणाले, आमदार रोहित पवार यांनी कर्जत तालुक्यातील पाणी टंचाईग्रस्त गावांना पिण्यासाठी मोफत आणि मुबलक टँकरद्वारे पाणी देण्याचं काम केलं. मात्र विरोधकांनी सुडाचं राजकारण करत प्रशासनाला टँकर बंद करण्यास सांगितले. कायदेशीर आणि तांत्रिक बाबीचं कारण सांगत प्रशासनानं टँकर बंद केल्याने पाण्यासाठी महिलांना वणवण फिरण्याची वेळ आली आहे. जाणून बुजून जनतेला वेठीस धरलं जात असल्याचं यावेळी आरोप करण्यात आला. शासनाने परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ टँकर सुरू करावे असं त्यांनी सांगितलं. तर या मोर्चात राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष रघुआबा काळदाते, महिला आघाडीच्या कर्जत तालुका अध्यक्षा पूजा सूर्यवंशी, शहर अध्यक्ष विशाल म्हेत्रे, सुनील शेलार, नगरसेवक भाऊसाहेब तोरडमल, भास्कर भैलुमे, रवींद्र सुपेकर, संतोष म्हेत्रे, रजाक झारेकरी, लालासाहेब शेळके, ज्येष्ठ नेते पोपटआबा खोसे, बाळासाहेब सपकाळ, अंगद रुपनर, गुलाब तनपुरे, योगिता जेवरे, माधुरी लोंढे, अभय बोरा, दीपक यादव, रामदास चौगुले, सचिन लाळगे, माऊली सायकर, नाना साबळे, गणेश सुद्रिक, सचिन मांडगे, विक्रांत ढोकरीकर, जयसिंग थेटे, डॉक्टर चंद्रकांत कोरडे, सागर पवळ यांच्यासह कर्जत तालुक्यातील राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या संख्येनं या मोर्चात सहभागी झाले होते. तर यावेळी पाणी टंचाईग्रस्त गावातील महिलांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
जाहीर झालाय का हो?
13 मेला आपलं मतदान आहे आणि ज्या वेळेला मतदानाची प्रक्रिया सुरू होते त्यावेळेला प्रभावीपणे अंमलबजावणी आचारसंहितेची चालू असते. तुम्ही आमच्या मूलभूत हक्कांवरच तुम्ही गदा आणणार आहेत का? आम्हाला जगण्याचा जो शासनानं संविधानानं अधिकार दिलेला आहे तो तुम्ही हिरावून घेणार आहेत का? कारण तुम्ही आता आचारसंहितेचं कारण सांगून जर टँकर बंद करत असाल तर गेल्या 2013 मध्ये दुष्काळ होता. अनेक सामाजिक संस्थांना सरकारनं आवाहन केलं होतं की तुम्ही या दुष्काळी परिस्थितीमध्ये तुम्ही सहभाग व्हा आणि आम्हाला मदत करा म्हणून. 2018 मध्ये लोकसभेच्या निवडणुका साहेब लागलेल्या होत्या, त्यावेळेला दीपक मानकर नावाचे पुण्याचे एक नेते आहेत, त्यांच्या संस्था आहेत, त्यांनी आपल्याकडे काही टन धान्य वाटप केलं होतं, पाण्याच्या टाक्या दिल्या होत्या, काही टँकर दिले होते. नाम फाउंडेशननी 2018 मध्ये सामाजिक संस्था म्हणून लोकांना आधार देण्याचं काम केलं. मला सांगा, जामखेड कर्जत एकात्मिक संस्था फक्त नाव तिथं आहे, कोणाचा फोटो पण नाही. तुम्ही आचारसंहितेचं कारण दाखवून या सर्वसामान्य माणसाच्या तोंडातलं पाणी काढून तुम्ही तहानेने ह्यांना तडफडायला लावणार आहेत का? तुम्ही त्याचं कारण जे काही दिलेलं आहे ते तुम्ही योग्य दिलेलं नाही. आणि आचारसंहितेत आम्ही म्हणू ना, ज्या दिवशी तुमचं फॉर्म भरण्याची मुदत चालू होईल त्यावेळेला प्रभावीपणे तुम्ही अंमलबजावणी केली पाहिजे, ह्याचा आम्हाला 100% मान्य राहील ना. पण आज तुम्ही कुणाच्या तरी दबावाखाली आहात का? सर्वसामान्याला जगण्याचा अधिकार तुम्ही काढून घेत आहात का? तुम्ही विचार करा, तुम्ही ज्या डिपार्टमेंटने रात्री आम्हाला नोटिसा दिल्यात, तुम्ही नोटिसा दिल्यात, 40 कुटुंब आज त्यांनी पत्राद्वारे रोहित दादांना पाण्याची मागणी केली. तुमचे 40 कुटुंब या रोहित दादाच्या टँकरवर पाणी पितायत साहेब. आम्ही काही सर्वसामान्यच नाही, तुम्हाला पण पाण्याची गरज आहे ना. मग तुम्हाला आज आता तुमच्याच लोकांना विचारा काय परिस्थिती आहे. या दादा पाटील कॉलेजमध्ये 300 मुली निवासी हॉस्टेलमध्ये राहत आहेत. आज त्यांना 4 दिवस झाले त्यांना आंघोळीला जाऊन चौकशी करून बघा. रोहित दादांचं पाणी होतं म्हणून त्या पोरी आंघोळ्या करत होत्या. म्हणजे हे कुठलं, अरे आदिलशाही, निजामशाही, हे इंग्रजशाहीपेक्षाही हे सरकार कुठल्या पद्धतीने हे वावरतंय, या समाजाच्या भावनांशी कुठल्या पद्धतीने खेळताय तहसीलदार साहेब? तुम्ही ह्या आजची टंचाईच्या परिस्थितीमध्ये सर्व गोष्टी सोडून तुम्ही आम्हाला जगवण्याचं पहिलं पाहिलं पाहिजे. आणि तुम्ही कुणाच्या तरी दबावात आहेत का? तुम्हाला कुणाचा दबाव आहे का? सर्वसामान्य माणसाला जगण्याचा अधिकार तुम्ही काढून घेणार आहेत का? एक सांगा, तुम्ही स्वतः समोर या, तुम्हाला जी काय अडचण आहे आम्ही मान्य करू. तुम्हाला कोणाचा दबाव असेल तर तसं सांगा, समाज त्यांचंही बघून येईल. एक लक्षात ठेवा, शेवटी हे सगळे बसलेले आणि तुम्ही सुद्धा आमच्या पगार जे टॅक्स रुपये आहेत ना त्या पगारावर तुम्ही आहेत खुर्चीवर बसलेले. आणि जे वरती नेते म्हणून कोणी जर दबाव टाकत असतील ना, त्यांना मिळालेली पदं त्यांनी कुठून वरून आणलेले नाहीत. आमच्या एक एक मतदानाचा जो अधिकार आहे ना त्या अधिकारावर आम्ही त्यांना खुर्चीवर बसवलेला असेल. आणि ते जर खुर्चीवर आमच्याच अधिकाराने आमच्या मताने खुर्चीवर बसून आमच्याच जर समजा परिस्थिती सर्वसामान्याचं जर रक्त पिण्याचं काम करत असेल तर आता ती जनता आमच्या पद्धतीने लोकशाही मार्गाने आम्ही दाखवून देऊ. फक्त एकच आहे की तुम्ही आता समोर यावं आणि सर्वांना व्यवस्थित सांगावं की परिस्थिती काय नेमकी आहे ती. कारण सामाजिक संस्था एखादी जर दुष्काळामध्ये योगदान देत असेल तर तुम्हाला अडचण काय आहे? आतापर्यंत एकदा नाही, 2013ला असेल, 18ला असेल आणि आता सर्वांनी सामाजिक संस्था काम करते, तिचा कुठलाही फोटो लावलेला नाही. तुम्ही ताबडतोब त्या टँकर चालू करण्याबद्दलचे आदेश द्यावेत अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि लेखी स्वरूपात हा आदेश द्यावा.
शकता ते काय आमदार फंडातून टँकर चालू नव्हते. जर एखाद्या सामाजिक संस्थेला राजकारण करत जर तुम्ही अडवणूक करत असाल तर या कर्जत जामखेडच्या महिला तुम्हालाही त्या खुर्चीत बसून देणार नाही आणि ज्याने कुणी हे कृत्य केलं त्यालाही येणाऱ्या काळात त्याचं उत्तर नक्कीच दिलं जाईल. आणि सर्व या महिलांची विनंती आहे की जर याच्यातून तर तुम्ही आमच्या रोहित दादांचं नाव मोठं करतच आहात, कारण सामाजिक संस्थेद्वारे पाणी पाजण्याचं काम रोहित दादा करत आहे. मरतानी जर आपण दोन घोट पाणी पाजतो, पाजतो का नाही? आणि तुम्ही जिवंत माणसाचं जर पाणी तोंडचं पळून घेत असाल, हिरावून घेत असाल तर तुम्हाला कुणी अधिकार दिला? जर तुमच्यावर काही दबाव असेल तर तुम्ही ते इथं स्पष्ट करावं. आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या आमदार साहेबांच्या मार्गानं आम्ही त्या तिथपर्यंत जाऊ. आणि तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही आता इथं आमच्या समक्ष सगळ्यांच्या सांगायचं आहे की तुम्ही का बंद केलं, एखाद्या सामाजिक संस्थेला का न्याय दिला नाही? जर तुम्हाला त्या सामाजिक संस्थेने पत्र दिलं होतं, 5 वर्षापासून 9 वर्षापासून जवळजवळ रोहित दादा या पाण्यासारखं पुण्याचं काम करतात आणि तुम्हाला इलेक्शन आल्यावर आजच हे बंद करायचं.
पाणी भरतोय. एक हंडा सुद्धा रात्रीच्या दिवसामध्ये पाणी मिळत नाही. आमचे गुरं ढोरं उपाशी मरतात. आमचे मुलं शाळेत सकाळी 7 वाजता बिना पाण्याचे, बिना आंघोळीचे येतात. त्यामुळे आज आमच्या महिलांची खाण्यापिण्याची आणि पाणी पिण्याची इथं अधिकाऱ्यांनी सोय केलीच पाहिजे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवते.
मला पाणी एक ना दोन दिवस आलते टँकर, ते बी ट्रॅक्टरचे टँकर आलेले. आता माणसाला पाणी प्यायला नाही, चित्रावर नाही, चित्र जरी काय रोहित पवाराच्या हातीला मागायचे का आणू? मग आता काय करायचं काय नेमकं आम्ही? मग हा बंद करण्याच्या ऑफिसला न्यायचे.
उलट बोलते.
मग आता जर आम्हाला पाणी नाही काही नाही, बसत आम्ही 4 दिवस झाले, 2 दिवस टँकर आले बंद झाले. आणि ट्रॅक्टरचे एवढे टँकर दोन माणसाला पुरत नाही, म्हणजे करायचं काय? यांच्या काय म्हणजे खुराकाला बाजार, आमच्या दुधाला बाजार नाही, कशाला नाही. हा काय आणून बांधायचं इथं
तहसील ऑफिसला.
तरी कार्याला.
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह नयूम पठाण, news today 24, Karjat, Ahmednagar.